3000 रुपये सरकारने देण्याचं सुरू केलं. दिवाळीनंतर, इलेक्शन झाल्यानंतर किमान यांना 3000, 1500 जागी 3000 रुपये केले पाहिजे. जर 1500 रुपये आज मिळाले आणि उद्या तुमचा भाऊ म्हणून जर सरकारला विनंती केली की हे 3000 रुपये, हे 1500 रुपयाचे 3000 झाले पाहिजे, हे कधी म्हणू शकतो आपण? जेव्हा भरभरून त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या. ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते 1500 रुपये खात्यातून वापस घेऊन येईल.
लोकसभा निवडणुकीत फटका बसल्यानंतर महायुती सरकारने राज्यात लाडकी बहीण योजना आणली. ही योजना विधानसभेत तारणहार ठरण्याची आशा सरकारला आहे. त्या योजनेच्या माध्यमातून महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळणार आहे. सत्ता आली तर त्यात वाढ करू, 3000 करणार असल्याचेही रवी राणा म्हणाले. मात्र ही योजना कायम करण्यासाठी विधानसभेत आम्हाला मतदान करा, असे आवाहन राणेंनी केले. निवडणुकीत मतरूपी आशीर्वाद दिला नाही तर तुम्हाला दिलेले 1500 रुपये एक भाऊ म्हणून माघारी घेईन, असे विधान आमदार रवी राणांनी केले. राणा यांनी सरकारच्या मनातील वक्तव्य केल्याची टीका वडेट्टीवार यांनी केली. ते म्हणाले, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सरकारी पैशातून आहे. निवडणुकीच्या तोंडावर मते मिळवण्यासाठी बहिणींना फसवणारी ही योजना आणली आहे. असे असतानाही आमदार रवी राणा बोलले ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या मनातले बोलले आहेत.